बघा, आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग दोन यामध्ये दिलेला आपल्याला chapter number nine surface area and volume, पृष्ठफळ व घनफळ. यामध्ये आपण पहिले दोन प्रश्न बघितलेत. ते जर बघितले नसतील त्याचा अभ्यास करण्यासाठी या व्हिडिओच्या I button मध्ये त्याचे व्हिडिओ दिलेली आहेत, लिंक दिलेली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याचे व्हिडिओ बघून घ्या. आता या ठिकाणी दिलेला तिसरा प्रश्न आहे आपल्याला. पहिल्या प्रश्नामध्ये आपण बघितलं होतं इष्टिका चित्तीच्या उभ्या पृष्ठाचं पृष्ठफळ आणि घनफळ, सॉरी पृष्ठाचे उभे पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ कसं काढायचं आपण ते बघितलं. आता या प्रश्नामध्ये घन दिलेला आहे. इष्टिका चित्ती आणि घन हे दिसायला सारखे असतात पण त्यामध्ये थोडासा बदल असतो. इष्टिका चित्तीमध्ये लांबी, रुंदी आणि उंची वेगळी वेगळी असते, मात्र घनामध्ये त्याची लांबी, रुंदी, उंची कशी असते? समान असते. म्हणजे इथं जर लांबी त्याची चार पॉईंट पाच सेंटीमीटर दिली असेल तर रुंदी सुद्धा तीच असणार, उंची सुद्धा तीच असणार आणि लांबी सुद्धा तीच असणार, बरोबर. मग या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, याचा आपल्याला ह्या घनाच्या ज्याची लांबी आपल्याला चार पॉईंट पाच सेंटीमीटर दिली अशा घनाचा अगोदर उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ काढायचं, व्हर्टिकल सरफेस एरिया. सोपे फॉर्म्युले, अतिशय सोपे आहे. बघा या ठिकाणी काय करायचंय, सुरुवातीला आपला घनाची बाजू दिलेली, आपण उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढू. घनाच्या उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ माहिती सूत्र काय आहे, चार एल वर्ग. एल म्हणजे कोण? लांबी, लांबीचा वर्ग. मग इथं काय करणार तुम्ही आता, चार गुणिले लांबी किती आहे चार पॉईंट पाच, याचा वर्ग करायचा आपल्याला. करूयात आपण चार गुणिले. आता तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगितली तुम्ही, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच असतात त्याचा वर्ग कसा करायचा. उदाहरणार्थ या ठिकाणी किती आहेत पंचेचाळीस, पंचेचाळीसचा वर्ग करत असताना पाचचा वर्ग आपण जशास तसाच ठेवायचा. त्याच्यानंतर चार आणि त्याच्या पुढची असलेली संख्या किती असते, क्रमगत नैसर्गिक संख्या चारच्या पुढे पाच, चार पंचे वीस, म्हणजे याचा अर्थ दोन हजार पंचवीस हा आपल्या पंचेचाळीसचा वर्ग आहे. पण आपल्याला चार पॉईंट पाच चा वर्ग घ्यायचा म्हणून आपण काय करू वीस पॉईंट दोन पाच आपण असं त्या ठिकाणी लिहू शकतो. अशाच पद्धतीने तुम्ही किती मोठ्या संख्येचा वर्ग करू शकता. समजा उदाहरणार्थ पंच्याऐंशी, पंच्याऐंशीचा वर्ग किती असेल, पाचचा वर्ग पंचवीस घ्या, आठ गुणिले नऊ करा, किती होतील सात हजार दोनशे पंचवीस. म्हणजे ज्या संख्येच्या स्थानी पाच असतात त्या संख्येचा या पद्धतीने वर्ग करायचा, म्हणजे तुम्हाला खूप मोठा गुणाकार करायची गरज नाही. समजलं? चला आता या दोघांचा गुणाकार करू आपण. पाच चौक वीस होतात, हातच्याले दोन येतात, चार दुने आठ आणि दोन दहा होतील, पॉईंट देऊन टाकू, दोन अंक अगोदर पॉईंट आहे, दहा आले म्हणून हातच्याचा एक, चार शून्य शून्य हातच्याचा एक, चार दुने आठ, म्हणजे किती उत्तर आलं एक्क्याऐंशी चौरस सेंटीमीटर. हे आलं उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ. समजलं? अर्धा प्रश्न संपला. आता काय टोटल सरफेस एरिया काढायचा आहे, काढूयात आपण आता एकूण पृष्ठफळ कशाचे, घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर काय सूत्र त्या ठिकाणी? सहा एल चा वर्ग आहे. जसे इथं चार एल चा वर्ग होता, चार का घेतला? कारण उभे पृष्ठ चारच असतात म्हणून चार एल चा वर्ग घेतला होता. टोटल एकूण पृष्ठ सहा असतात म्हणून सहा एल चा वर्ग घ्यायचा. म्हणजे घनाचं सूत्र तुम्हाला लक्षात राहण्यासाठी अतिशय सोपं आहे. आता पुढे बघूया आपण सहा गुणिले एल चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? चार पॉईंट पाच चा वर्ग आपण आत्ताच केलेला आहे, त्यामुळे परत करायची गरज नाही. म्हणजे सहा गुणिले वीस पॉईंट दोन पाच आपण जशाच तसेच लिहू. आता याला सहा ने गुणूया, सहा पंचे तीस, हातच्याला किती येतील तीन, साइन दुने बारा तीन, दोन अंक अगोदर पॉईंट देऊन टाका इथं पंधरा आले, हातच्याचा एक, सहा शून्य शून्य, हातच्याचा एक, साइन दुने बारा, एकशे एकवीस पॉईंट पाच शून्य चौरस सेंटीमीटर हे आलं त्या घनाचं एकूण पृष्ठफळ आणि उभ्या पृष्ठाचं पृष्ठफळ एक्क्याऐंशी चौरस सेंटीमीटर. समजला प्रश्न? लिहून घ्या. घनावरतीच दिलेला आहे. जसं आपण पहिला प्रश्न इष्टिका चित्तीच्या अगोदर पृष्ठफळ काढलं, उभ्या पृष्ठाचं पृष्ठफळ काढलं, दुसऱ्यामध्ये एकूण पृष्ठफळ दिलेलं असताना आपण उभ्या पृष्ठाचं पृष्ठफळ काढलं, बरोबर. तसं या ठिकाणी सुद्धा काय केलंय, अगोदर एकूण पृष्ठफळ दिलेलं आहे आणि आपल्याला त्या घनाचं उभ्या पृष्ठाचं पृष्ठफळ काढायचे. मग त्यासाठी काय माहित पाहिजे असते आपल्याला? बाजू माहित असली पाहिजे. मग एकूण पृष्ठफळाचं सूत्र वापरून आपण अगोदर काय करू, त्याची बाजू काढू. आता आपल्याला जे माहिती तेच वापरायचं. घनाचे एकूण पृष्ठफळ काय सूत्र आहे बरं? सिक्स एल स्क्वेअर है ना, म्हणजे सहा एल चा वर्ग, सहा गुणिले एल वर्ग आपण जशास तसाच ठेवू. आपल्याला पृष्ठफळ माहिती आहे किती आहे, पाच हजार चारशे. आता पाच हजार चारशे ला आपण काय करू, हे जे गुणाकार ते सहा आहे ते काय करू, भागाकार ठेवू. म्हणजे काय भेटणार आपल्याला एल चा वर्ग. सहा नऊ किती येतील, चोपन्न ला भाग द्या ना, सहा नऊ चोपन्न, वरचे दोन शून्य, म्हणजे एल वर्ग बरोबर किती आहे नऊशे. म्हणजे एल किती असायला पाहिजे मग नऊशेचा वर्गमूळ काढावं लागेल, किती येईल, म्हणून एल बरोबर येईल तीस, कारण नऊशे कशाचा वर्ग आहे, तीसचा वर्ग. आता आपल्याला एल म्हणजे लांबी मिळाली. आता आपल्याला काय काढायचं, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ. इथं लिहू आपण घनाच्या उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काय सूत्र आहे, फोर एल स्क्वेअर है ना. मग आपण लिहू इथं चार गुणिले तीसचा वर्ग. तीसचा वर्ग किती आपल्याला माहिती आहे, किती येतो तीसचा वर्ग, नऊशे, नऊ चौक छत्तीस म्हणजे तीन हजार सहाशे चौरस सेंटीमीटर. काय असेल त्या घनाच्या उभ्या पृष्ठाचे पृष्ठफळ, vertical surface area of cube.
आणि total surface area of cube. समजलं? क्रमांक तीन बघा, या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की एका इष्टिका चित्तीचं काय दिलेलं आहे, व्हॅल्यूम दिलेलं आहे, म्हणजे घनफळ दिलेलं आहे. त्याची पुन्हा आपल्याला उंची आणि रुंदी सुद्धा दिलेली आहे. व्हॅल्यूम ऑफ क्युबाइड किती आहे, thirty four point five centimetre metres cube metre दिलेलं आहे. सेट पृष्ठफळ नेहमी स्क्वेअर मीटर मध्ये दिलेलं असतं, आहे का नाही, स्क्वेअर मध्ये असतं. आणि घन जे असतो किंवा व्हॅल्यूम जो असतो तो कशामध्ये असतो, घनमध्ये असतो किंवा क्यूब मध्ये असतो. तर त्याच्यानंतर आपल्याला काय दिलं, रुंदी दिली आणि उंची दिली. आपल्याला लांबी काढायची, सूत्र वापरू आपलं. काय दिलेलं आहे, इष्टिका चित्तीचे घनफळ. काय सूत्र, Volume of cuboid equal to L B H. लांबी, रुंदी आणि उंचीचा गुणाकार करत असतात. राहील लक्षामध्ये. आता याचं दिलेलं घनफळ किती आहे, थर्टी फोर पॉईंट फिफ्टी किंवा फाईव्ह जरी लिहिलं तरी चालतं. लांबी किती आहे काढायची, रुंदी किती आहे एक पॉईंट पाच आणि उंची किती आहे एक पॉईंट एक पाच. आता जे गुणाकार ते आपण डायरेक्ट भागाकार करू, म्हणजे काय उत्तर येईल बघा, चौतीस पॉईंट पाच शून्य भागिले एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट एक पाच बरोबर काय या बाजूला एल उरेल फक्त. आता याचा एक पॉईंट आपण पुसू आणि याचा एक पॉईंट पुसू, पुढे जाईल, नाही लिहिला तरी चालतो हा शून्य, म्हणजे तीनशे पंचेचाळीस झाले. पंधराने भाग देऊ आपण, पंधरा एक पंधरा दुने तीस होतात, उरले चार, पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे तेवीस छेद एक पॉईंट एक पाच असं उत्तर येईल आपल्याला. आता एल काढू आपण. आता दोन्हीला जर आपण बघितलं तर याच्यात दोन्ही पॉईंट आपण कट करू आणि इथं दोन शून्य वाढवू. समजलं का नाही? नाही, काय नाही कळालं? काय नाही कळालं?
तेवीसशे कुठून आली?
तेवीस कुठून आले? मोठं हुशार आहे का नाही तू?
घन.
इथं किती होते पंधरा, पंधराने आपण तीनशे पंचेचाळीस ला भाग दिलाय, पंधरा दुने तीस, उरले किती चौतीस मधून तीस गेल्यावर चार, पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे तेवीस झाले. त्याच्यानंतर आता भागाकारामध्ये काय राहिला एक पॉईंट एक पाच, याचे पॉईंट आपण दोन आकडे जर पुढे दिला तर दोन शून्य द्यावे लागत असतात. आता दोन्हीला आपण काय करू, फक्त अगोदर पाच न भाग देऊ. बघा खाली किती भाग येईल, पाच दुने दहा, एक उरला पाच त्रिक पंधरा आणि वरती पाच चौक वीस, उरले इथं तीन, पाच सक तीस, वरचा शून्य, इथं राहील एल. तेवीस एक तेवीस, तेवीस दुने सेहेचाळीस वरचा शून्य म्हणजे लांबी किती मिळाली आपल्याला? वीस मीटर. किती असेल लांबी? वीस मीटर. इथं लिहायचं, इष्टिका चित्तीची लांबी वीस मीटर आहे. बघा दिलेला प्रश्न क्रमांक सहावा, यामध्ये आपल्याला एका घनाची बाजू दिलेली असताना कडा दिली म्हणजे काय, एक बाजू दिलेली, तिचं काय करायचं आपल्याला? घन, व्हॉल्यूम ऑफ क्यूब. अतिशय सोपा प्रश्न आहे. घनाच्या घनफळाचं सूत्र लिहा. काय दिलेलं आहे? घनाचे घनफळ. घनफळ बरोबर काय सूत्र असतं? एल चा घन आहे फक्त, घनाचे घनफळ म्हणजे आपल्या इथं काय करायचं? सात पॉईंट पाच चा फक्त काय करायचं तुम्हाला? घन करायचा. आता वर्ग माहिती आहे तुम्हाला, आता सांगितलं मागच्या प्रश्नामध्ये, पाच चा वर्ग पंचवीस आणि सात आठ छप्पन म्हणजे किती उत्तर येईल?
पंचवीस, छप्पन,
छप्पन पॉईंट दोन पाच. त्याला परत सात पॉईंट पाच ने आपण गुणू.
पंचवीस,
समजलं? कारण हा वर्ग केला ना आपण, म्हणजे आता पुन्हा एकदा गुणावं लागेल त्याला. आता त्याला गुणू आपण, या बाजूला घेऊयात. किती आहे? पाच हजार सहाशे पंचवीस आहेत असं समजा. त्याला आपल्याला किती गुणवायचं?
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर ना. पाचा पाचा पंचवीस, हातच्याला पाच दुने दहा दोन, पाच सहा तीस आणि एक, पाच पाच पंचवीस आणि तीन, व्हेरी गुड.
बारा, एकतीस, अठ्ठावीस,
सात पाचा सात दुने चौदा आणि तीन,
पस्तीस, चौदा तीन सतरा,
सात चौकून बेचाळीस आणि तीन, सात पाचा पस्तीस आणि चार एकोणचाळीस.
बेचाळीस तीन पंचेचाळीस,
गुड. पाच सात आठ, आठ आणि तीन अकरा, हातच्याचा एक, तीन आणि बारा, हातच्याचा एक म्हणजे चार. किती अंक अगोदर पॉईंट द्यावा लागेल इथे? एक आणि एक म्हणजे तीन अंक अगोदर पॉईंट, म्हणजे चारशे एकवीस पॉईंट आठ सात पाच. काय येईल इथं? घन चौरस मीटर, घन मीटर, घन सेंटीमीटर. हे असेल घनाचे घनफळ. समजला?
हो. किती सोपा हा प्रश्न.